मध्ये अनेक महोत्सव रंगतात, पण आजरा तालुक्यातील उत्तूर इथं एक आगळा वेगळा महोत्सव रंगला. पाहुयात एस न्यूजच्या कॅमेऱ्यातून हा अनोखा चिखल महोत्सव.
जेव्हा गेले ना मी चिखलात तेव्हा असं वाटलं की असा क्षण कधीही येणार नाही, म्हणून आता एन्जॉय घेऊया.
त्या सर्वांना मी लोळवलंय, त्यांना चिखल मारलाय, बाईंना सुद्धा ओढलं आम्ही आत, भरपूर त्यांना सुद्धा आम्ही लोळवलं.
बुद्धी दे, बुद्धी दे, हे दयागना, हे दयागना.
निरागस चेहऱ्याची दयाघनाकडं शक्ती आणि मुक्तीची याचना करणारी उत्तूर विद्यालयाची ही मुलं शाळेच्या प्रार्थनेनंतर अशी अवखळ झाली. एरवी रस्त्यावरचं चिखल तुडवत शाळेत येताना कुठं शिंतोडा उडाला तरी मुलांना धारेवर धरणारे शिक्षक आज मात्र मुलांना चिखलात खेळायची परवानगी देत होते. हे नेमकं काय चाललंय असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. एखाद्या शाळेनं आपल्या मुलांना शाळेच्या आवारातल्या चिखलात मनमुरादपणे खेळण्याची परवानगी देण्याचा हा प्रकार तुम्हाला सुद्धा थोडासा वेगळा आणि विचित्रही वाटला असेल. पण उत्तूर विद्यालयातील एक उपक्रमशील शिक्षक इंद्रजित बनसोडे यांच्या तसंच त्यांच्या सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून शाळेत यंदा थेट चिखल महोत्सव रंगला. मुलांचं मातीशी असलेलं नातं घट्ट करण्यासाठीची ही संकल्पना अफलातूनच म्हणावी लागेल.
सध्या माणसं सगळी किंवा सगळे लोक कम्फर्ट झोनमध्ये आहेत. जमिनीशी आणि मातीशी संपर्क कमी झालेला आहे आणि हा संपर्क वाढावा, जमिनीशी आणि आपल्या मातीशी जिव्हाळी जिव्हाळा वाढावा यासाठी हा उपक्रम घेतलेला आहे आम्ही.
आणि खरोखर खऱ्या अर्थानं माणसाचं मातीची नातं जे आहे ते नातं अधिक दृढ करण्यासाठी हा चिखल महोत्सव प्रत्येक मुलाला आणि प्रत्येक माणसाला अत्यंत उपयुक्त आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
एरवी शाळेची शिस्त, रोजचा अभ्यास याचं ओझं घेऊन शाळेत वावरणारी मुलं चिखलात आणि पाण्यात मस्ती करताना आज मात्र त्यांना कुणीच रागावत नव्हतं. याचं या मुलांना विशेष अप्रूप वाटताना दिसलंय.
आज जगातील आगळा वेगळा कार्यक्रम आहे आणि हा पहिल्यांदाच घडत आहे आणि तो पण आमच्या शाळेत घडत आहे. हे आम्हाला ऐकून उत्साह झालेला आहे आणि आम्ही चिखलात खूप लोळलेला आहे.
या चिखल महोत्सवात मुलांनी रस्सीखेच, फुटबॉल अशा खेळाचा आनंद लुटला, तर मुलींनी फुगडीवरही फेर धरला.
वेगवेगळे खेळ खेळलो, फुगडी, लंगडी, परत रस्सी खेळ खेळ खेळलो आणि त्यानंतर हे पहिल्यांदाच असं असल्यामुळं खूप धमाल आली.
चिखल महोत्सवाला रस्सीखेच, फुटबॉल, इतर घसरगुंडी, ढकलाढकली, टकरी, एकमेकांना भिजवणे, असं पा पाण्यात लोळवणे, चिखलात लोळवणे अशा प्रकारे आम्ही सर्व चिखल महोत्सवाची आस्वाद घेतला.
चिखल महोत्सवात दंग झालेल्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून काही शिक्षकांनाही आपल्या आतमधील मुलाला शांत बसवणं शक्य झालं नाही. त्यामुळं शिक्षकांनीही मुलांसोबत चिखलात खेळायचा आनंद लुटला. शिक्षक सुद्धा आपल्यासोबत खेळले हे सांगताना मुलांना झालेला आनंद अवर्णनीयच होता.
आम्हीच मॅडम मॅडम आले आणि वडलं आणि त्यांना भिजवलं चिखलात, लोळवलं पूर्ण चिखलात. त्यांना सुद्धा आम्ही सोडलं नाहीये, बाईंना सुद्धा ओढलं आम्ही आत भरपूर, त्यांना सुद्धा आम्ही लोळवलं आणि त्यांना सुद्धा आम्ही चिखलात पूर्णपणे राड केलेला आहे.
सुरुवातीला चिखलामध्ये उतरताना काही मुलांनी नाकं मुरडली, परंतु पुन्हा हीच मुलं चिखलातून बाहेर यायचं नाव घेत नव्हती.
पहिल्यांदा गेले तेव्हा असं शी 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 करायला, मग शेवटला आता जेव्हा गेले ना मी चिखलात तेव्हा असं वाटलं की असा क्षण कधीही येणार नाही म्हणून आता एन्जॉय घेऊया.
या आगळ्या वेगळ्या चिखल महोत्सवानं मुलांमधल्या ऊर्जेला मुक्त वाट तर करून दिलीच, पण या मुलांसाठी हा महोत्सव मैत्रीचं नातं घट्ट करणारा ठरला.
त्या सर्वांना मी लोळवलंय, त्यांना चिखल मारलाय, भरपूर त्यांच्यावर मजा मस्ती केली.
आपल्या मित्राला चिखल लावण्याबरोबरच काही मुलांनी आतापर्यंत ओळख नसलेल्या मुलांनाही चिखल लावत त्यांच्याशी खेळत नवे मित्र जोडले. चिखल महोत्सवाचा हा फायदा या मुलांसाठी खूप महत्त्वाचा होता.
ओळखीचे नव्हती त्यांची मैत्री झाली या चिखल महोत्सवामध्ये आणि चिखल महोत्सव हा खूप छान झालेला आहे. पहिला उप उपक्रम आहे, परंतु दरवर्षी होणार असं मला वाटतं.
आंतरभारती शिक्षण संस्थेची उत्तूर विद्यालय ही शाळा एक उपक्रमशील शाळा म्हणून परिसरात ओळखली जाते. दरवर्षी या विद्यालयात वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम राबवत चार भिंतीच्या बाहेरचं शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचा इथल्या शिक्षकांचा प्रयत्न असतो.
आपली शाळा जी आहे ते विविध उपक्रम, अनोखा बाजार किंवा वनभोजन, स्नेहसंमेलन अशा प्रकारचे विविध उपक्रम, खेळ आठवणीतले असे विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी साजरे करत असतो. आणि हा चांगला महोत्सव साजरा झाला.
नाही पुस्तक नाही शाळा, हवे तेवढे खुशाल खेळा असं म्हणत उत्तूर विद्यालयाच्या शिक्षकांनी मुलांसाठी भरवलेला हा अनोखा चिखल महोत्सव बघून इतर शाळांमधल्या मुलांना उत्तूरच्या मुलांचा हेवा वाटल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर शहरांमध्ये सिमेंट कॉन्क्रीटची संस्कृती वाढीला लागायला लागली आहे, तस तसं आपण या मातीपासून दूर होत चाललोय आणि ही माती आपल्या अंगाला लागू नये यासाठीच आपली धडपड चाललेली असते. परंतु ही मातीमध्ये आता बिनधास्तपणे खेळणारे आपण जे मुलं पाहतोय ही खऱ्या अर्थानं मातीशी आपले असलेलं नातं घट्ट करण्याचं काम करतायत. आंतरभारती शिक्षण संस्थेच्या उत्तूर इथल्या उत्तूर विद्यालयाच्या शिक्षकांच्या संकल्पनेतून रंगलेला हा चिखल महोत्सव खरं तर गावांपासून शहरांपर्यंत सगळ्याच शाळांसाठी वेगळा आणि प्रेरणा देणारा ठरणार आहे. यस न्यूजसाठी उत्तूर विद्यालयाच्या प्रांगणातून मी कृष्णा जमदाडे, कॅमेरामन जितेंद्र शिंदेसह.